शिंदे साहेब नमस्कार.
नमस्ते.
परत एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज बैलांसाठी आपण स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे. तर बैलांच्या सजावटीसाठी कुठलं कुठलं साहित्य आहे?
ह्या वर्षी 2024 सालचा नवीन एक कासरा तयार केलेला आहे मी. हा कासरा आहे बघा, हा कोल्हापुरी कासरा म्हणतात याला. ह्या वर्षीचं नवीन प्रोडक्शन. ही धारकी आहे. हा एक नवीन कंडा आलेला आहे यावर्षी. हे बैलांसाठी शिंगात पायात बांधायसाठी हा दोरा वापरतात, हा एक वापरतात आणि हा एक लोकरचा दोरा वापरला जातो. म्हणजे ड्रिस्ट लागत नाही म्हणून हा दोरा वापरला जातो. ही कॉटनची सापती की जेणेकरून बैलाला विजा होत नाही कसली, त्यासाठी कॉटनची सापती म्हणलं जातं याला. ही एक पाटील व्यसन म्हणून आली नवीन.
ती काय खासियत आहे?
ही जी खासियत नाकात जर बैलाच्या किंवा गाईच्या नाकात घातली तर कसली विजा होत नाही, त्यासाठी पाटील व्यसन म्हणून नाव दिलेलं आम्ही, जेणेकरून एकदम सॉफ्ट आणि एकदम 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 सॉफ्ट आहे. हा कपिला कंपनीचा नवीन कासरा आहे. ही एक कपिला कंपनी सापती आहे की जेणेकरून ही पाण्यात कशात खराब होत नाही, त्यासाठी नवीन कंपनीने काढलेली आहे. हा एक गायीसाठी कंडा काढलेला आहे नवीन. यानं अजिबात ना गाईला गळ्याला कसली जखम होत नाही, एकदम सॉफ्ट आणि मुलायम काढलेला आहे. हा नवीन एक 3 स्टँड म्हणून कासरा आहे, त्याला कसलाही हाताला जखम किंवा भाजत नाही हाताला, त्या नवीन कासरा आहे.
शर्यतीसाठी स्पेशल आहे.
शर्यतीसाठी स्पेशल, बैलगाडी शर्यतीसाठी स्पेशल कोल्हापुरी कासरा.
हे नायलॉन सापती.